पंतप्रधान मोदींच्या हस्ते महाराष्ट्रातील तीन नवीन वंदे भारतचं उद्घाटन. दूरदृश्य प्रणालीद्वारे पंतप्रधान मोदींनी दाखवला हिरवा झेंडा. पुणे हुबळी वंदे भारतचंही पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन. निवडून येण्याची क्षमता असलेल्या उमेदवाराला संधी, महायुतीचं जागा वाटपाचं सूत्र ठरलं. संजय गायकवाडांच्या वक्तव्यामुळे काँग्रेस चिडली. विजय वडेट्टीवारांनी गायकवाडांची अवकात काढली. ज्ञानेश विरोधात वाशी पोलिसात गुन्हा दाखल. श्रीराम आणि स्वामी समर्थांविषयी अपशब्द वापरल्यानं गुन्हा दाखल. पवारांमुळे महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहऱ्याला जातीयवादाचा कर्करोग. पवारांचा शासनकाळ हा महाराष्ट्राच्या इतिहासाची काळी पानं. गोपीचंद पडळकर यांची शरद पवारांवर खोचक टीका. धनगर समाजाला एसटीतून आरक्षण देण्यास नरहरी झिरवाळांचा आक्षेप. मुख्यमंत्र्यांनी आम्हालाही बैठकीला बोलवायला हवं, नरहरी झिरवाळांचं वक्तव्य. मनोज जरांगे सोमवारी रात्रीपासून पुन्हा उपोषणाला बसणार. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्याच्या मागणीवर जरांगे ठाम.